बाहो राजन्यः कृतः शूद्रो अजायत चंद्रमा मनसो जात चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुषानस्य मुखारदग्निर.
ज्ञानेश्वर. आज पांडुरंगाला अभिषेक घालण्याचं कारण madha लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्याच्या आणि कष्टकऱ्याच्या प्रश्नासाठी या ठिकाणी मी आग्रह केलेला आहे की madha लोकसभेची उमेदवारी मला या ठिकाणी कर्तृत्व आणि क्षमता बघून द्यावी. गणपतराव देशमुखांच्या विचारांचा आणि कार्याचा खरा वारसदार मी आहे आणि म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीने मला उमेदवारी द्यावी हा आग्रह करण्यासाठी मी या ठिकाणी पांडुरंगाला अभिषेक घातला आहे. त्याबरोबर आमच्या सगळ्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की जर मला उमेदवारी नाही दिली तर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून, या कष्टकऱ्याच्या दृष्टिकोनातून madha लोकसभेची उमेदवारी या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना दिली पाहिजे. आणि किसान आर्मी आणि वॉटर आर्मीने या ठिकाणी अभियान घेतलंय की माढ्याचा लोकसभेचा उमेदवार हा शेतकरी कष्टकरी जनतेसाठी लढा देणारा, स्वर्गीय गणपतराव देशमुखांच्या विचारांचा खरा वारसदार या ठिकाणी प्रफुल्ल कदम म्हणजे मी, किंवा या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा देशाचा उमेदवार म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, या दोघांपैकी कुणाला तरी एकाला उमेदवार या ठिकाणी होणं गरजेचं आहे. मला या ठिकाणी उमेदवारी जरी नाही दिली तर ह्या शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी आदरणीय पवार साहेबांनी madha लोकसभेच्या उमेदवारासाठी या ठिकाणी उभारलं पाहिजे. ह्या ठिकाणी आम्ही पांडुरंगाला साकडं घालतोय की आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी लोकसभेला उमेदवारी उभारली पाहिजे, कारण शेतकऱ्याचा विचार करायला कुणाला वेळ नाही. या ठिकाणी पाण्याचे प्रश्न आहेत आणि हे सगळे प्रश्न जर भवितव्यात सोडवायचे असतील तर या ठिकाणी आम्ही किसान आर्मी आणि वॉटर आर्मीच्या वतीने ही मागणी करतोय. पवार साहेबांनी जर या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी घेतली तर पूर्ण प्रचाराची जबाबदारी मी कष्टकरी कामकरी जनतेच्या वतीनं स्वर्गीय गणपतराव देशमुखांना स्मरण या ठिकाणी सांगतो की सगळ्या प्रचाराची जबाबदारी मी स्वतः प्रफुल्ल कदम या ठिकाणी घेतोय आणि पांडुरंगाला साकडं घालतोय की पवार साहेबांनी madha लोकसभेची उमेदवारी या ठिकाणी लढवली पाहिजे, अन्यथा माझ्यासारख्या कष्टकरी या ठिकाणी कार्यकर्त्याला उमेदवारी दिली पाहिजे. वारसदार, पैसा, जात यापेक्षा शेतकऱ्याचे प्रश्न, जनतेचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि त्या प्रश्नावर निवडणूक झाली पाहिजे. यासाठी पांडुरंगाला या ठिकाणी आम्ही साकडं घालायला आलोय की पवार साहेबांना तर उमेदवारी द्यावी.